अनैतिक संबंधातून आईने प्रियकरासोबतच रचला मुलाच्या हत्येचा कट. पोलिसांच्या तत्परतेने मुलाचा जीव वाचला, आरोपी चोवीस तासाच्या आत जेरबंद. दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पाटील वराडे यांनी पोलीस ठाण्यास फोन करून सांगितले की वराडे गावच्या हद्दीत फॉरेस्ट ऑफिसर समोर हायवेच्या पूर्वेस सागवानच्या शेतात एक अनोळखी इसम गंभीर जखमी अवस्थेत पडला आहे. या माहितीवरून तळबीड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले हे स्टाफसह घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी जखमीचे डोक्यात व डोळ्यात गंभीर जखम झालेले दिसत होते व तो रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्यास तात्काळ तासवडे टोलनाक्यावरील अँब्युलन्स बोलावून जखमीस उपचाराकरता पोलीस स्टाफसह तात्काळ कॉटेज हॉस्पिटल येथे पाठवले व घटनास्थळी फॉरेन्सिक सायन्सची टीम व डॉग स्क्वॉड यांना पाचारण केले. कॉटेज हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जखमीस तपासून प्रथमोपचार करून जखमीच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने सातारा येथे तात्काळ उपचारकामी घेऊन जाणे बाबत वैद्यकीय अधिकारी यांना सांगितले. म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्या सोबत चर्चा केली असता माननीय एस पी सर यांनी सांगितले की सातारा येथे पेशंटला शिफ्ट करण्याच्या कालावधीमध्ये पेशंट दगावू शकतो, त्यामुळे तुम्ही तात्काळ कृष्णा हॉस्पिटल येथे ॲडमिट करून त्याच्यावर उपचार सुरू करा असे सांगितले. माननीय डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी कृष्णा हॉस्पिटल येथे संपर्क करून जखमीवर तात्काळ उपचार करण्यास सांगितले. कृष्णा हॉस्पिटल येथे काम करणारे पोलीस हवालदार राजेंद्र देशमुख यांनी तात्काळ कार्यवाही करून जखमीवर तातडीने डॉक्टरांनी उपचार सुरू केले. पोलिसांची समय सूचकता व तत्परता यामुळे गंभीररित्या जखमी झालेल्या अनोळखी इसमाचा जीव वाचवला. घटनेच्या अनुषंगाने माननीय डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी वेगवेगळी पथके तयार करून तपासाची चक्रे गतिमान केली. पोलिसांनी सोशल मीडियाद्वारे ओळख पटवली असता त्याचे नाव प्रशांत महादेव शेडगे, वय वर्ष चोवीस, राहणार शिवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा असे असल्याचे निष्पन्न झाले. घटनेबाबत अधिक माहिती प्राप्त केली असता यातील जखमीचा भाऊ व आई हे पुणे येथे राहण्यास असल्याचे समजले. घटनास्थळी मिळालेल्या भौतिक दुव्यांवरून पोलिसांनी वेगवेगळी तपास पथके तयार करून रवाना केली. एकंदरीत सर्व माहिती व तांत्रिक तपासावरून पुणे येथील तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता आरोपी नामे जयेंद्र गोरख जावळे, वय वर्ष चाळीस, मूळ राहणार काटेपुरम चौक, पिपळे गुरव, सांगली, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचे व जखमीची आई शोभा महादेव शेडगे, वय वर्ष अडतीस, राहणार काटेपुरम चौक, पिपळे गुरव, सांगली, तालुका हवेली, जिल्हा पुणे हिचे अनैतिक संबंध होते. शोभा हिचे माहेर शिवडे, तालुका कराड असून त्या ठिकाणीच ती तिचे मुलासह राहण्यास होती. यातील जखमी हा व्यसनाधीन होऊन शोभाला त्रास देत होता. या कारणावरून आरोपी जयेंद्र जावळे व शोभा शेडगे यांनी जयेंद्र याचे दोन साथीदारासह सिद्धार्थ विलास वावळे, वय वर्ष पंचवीस, मूळ राहणार मातोश्री नगर, वांगी रोड, परभणी, जिल्हा परभणी, सध्या राहणार राजयोग गार्डन, वाकड रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे व अकबर मेहबूब शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार निकाळजे वस्ती, सूर्यमुखी गणपती मंदिराजवळ, बाणेरगाव, बालेवाडी स्टेडियम जवळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्यासह मुलगा जखमी प्रशांत शेडगे यास जीवे मारण्याचा कट रचला असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे आरोपी यांनी पुणे येथून रिक्षाने येऊन जखमी प्रशांत यास उमरज येथे रिक्षात घेऊन त्यास वराडे येथील शेतात घेऊन जाऊन त्यास दारू पाजून त्याचा दगडाने ठेचून खून करण्याचा प्रयत्न केला. परंतु तेथील स्थानिक नागरिक व पोलिसांचे सतर्कतेमुळे जखमीवर कृष्णा हॉस्पिटल येथे तात्काळ उपचार झाल्याने तो बचावला आहे. पोलिसांनी सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणून गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, तळबीड पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक सातारा माननीय समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती वैशाली कडूकर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी कराड श्री अमोल ठाकूर यांचे तसेच पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान पाटील, विश्वास शिंगाडे, अजरुद्दीन शेख, दीपक बागवे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिनकर काळे, नरेंद्र मोरे, सहाय्यक फौजदार नागेश भरते, आनंदा राजपूत, संतोष सपाटे, पोलीस हवालदार गोरखनाथ साळुंके, आप्पा उंबासे, प्रवीण पवार, योगेश भोसले, अनिल स्वामी, विनया वाघमारे, मेघा साळुंके, पोलीस नाईक दीपक कोळी, संदेश दीक्षित, पोलीस कॉन्स्टेबल निलेश विभुते, अभय मोरे, प्रवीण फडतरे, गणेश राठोड, ऋषिकेश वेल्हाळ, आनंदा जाधव, दिग्विजय सांडगे, मयूर थोरात, मयूर देशमुख, संग्राम पाटील, प्रवीण गायकवाड, महिला police constable Sheetal Mohite, Ashwini Thorode, Sonali Pisal, Krishna hospital येथे ड्युटीस असणारे पोलीस हवालदार राजेंद्र देशमुख यांचे कौतुक व अभिनंदन केले आहे. S.K. Crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
एकोणतीस तारखेला तळबीड पोलीस ठाणे हद्दीमध्ये, शिवडे गावच्या हद्दीमध्ये हायवे शेजारी एक अनोळखी इसम अ, जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आला होता. त्यावेळेला तेथील प्रभारी अधिकारी अ, सपोनी भोसले साहेब यांनी तत्काळ त्याला वैद्यकीय मदत दिली व त्याला स्थिर केले. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर व ॲडिशनल एस पी कडूकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन पथकं स्थापन केली. ए पी I Babar Saheb, A P I Bhapkar साहेब आणि इतर पथकांनी तत्काळ अ, पुढील चोवीस तासामध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुण्यातून तिघांना अटक केली. त्यातील जो मुख्य आरोपी होता जयेंद्र आवळे जावळे, त्याची माहिती घेतली असं लक्षात आलं की या जखमी मुलाची आई अ, शोभा हिने हा कट रचला होता. तिचे अनैतिक संबंध मुलापासून द- लपवण्यासाठी तिने हा कट रचला होता आणि याच्यामध्ये तिला आणि तिचे तीन साथीदार यांना चोवीस तासात आम्ही अटक केलेली आहे. संबंध कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांचे पथक तसेच तळबीड पोलीस ठाण्याचे पथक आणि इतर सर्वांनी मिळून केलेली आहे.